नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो आता सध्या आपल्याला पाहायला मिळणार आहे की वसू आत्या म्हणत असतात की काव्याने अजूनही पार्थसोबत तिचं लग्न स्वीकारलेलं नाहीये, त्यामुळे ती वटपौर्णिमेची पूजा करणारच नाहीये. पण तेवढ्यात काव्याचं पूजेचं ताट घेऊन तयार होऊन येत असते आणि मी वटपौर्णिमा करणार असं सगळ्यांना म्हणते. काव्याला बघून पार्थ आणि सगळ्यांनाच खूप आनंद होतो. तर रम्या व वसू आत्याचं तोंडच पडतं, त्यांचा खूप जळफळाट व्हायला लागतो. तर नंतर जीवा अजूनही शुद्धीवरती येत नसल्यामुळे मालिनी खूप जास्त चिंतेत असते. इकडे तिकडे नंदिनी ही अनवाणी पायांनी वडाच्या झाडाजवळ गेलेली असताना तिच्या पायामध्ये काच घुसते आणि पायामधून भळाभळा रक्त वाहू लागतं. शेजारच्या बायका धावत येऊन नंदिनीची मदत करू लागतात. तिच्या पायावरच्या जखमेला हळद लावतात. पायाला एवढं लागलेलं असताना देखील तू फेऱ्या कसं मारणार असं एक बाई म्हणते. तेव्हा नंदिनी म्हणते की मला काही झालं तरी माझ्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी असं फेऱ्या माराव्याच लागतील. नंदिनी मोठ्या हिमतीने उभी राहते आणि जीवासाठी सगळी पूजा व्यवस्थित करते. पार्थ सुद्धा काव्याला घेऊन वडाच्या ठिकाणी आलेला असतो. काव्या पूजा करत असते. काव्याला पूजा करताना बघून जे आहे ते पार्थला खूप बरं वाटतं. इकडे नंदिनीने जे आहे ते केलेल्या पूजेचे फळ म्हणून की काय पण जीवाला शुद्ध यायला लागते. त्यामुळे मालिनी व घरच्या सगळ्यांना खूप जास्त आनंद होतो. घरी आल्यानंतर जे आहे ते नंदिनीलाही आनंदाची बातमी समजते. मालिनी म्हणते की शुद्धीवरती येताच तो पहिल्यांदा तुझं नाव घेत होता. तेव्हा नंदिनी म्हणते की मी पटकन वरती जाते आणि त्यांना बघते. पण इतक्यात मालिनीचा मालिनी नंदिनीला थांबवते आणि मालिनी आपल्यावरचा राग अजून आहे की काय असं नंदिनीला वाटतं. पण मालिनी नंदिनीची मजा घेत असते. जीवाच्या खोलीत जाण्याची परवानगी मालिनी नंदिनीला देते. त्यामुळे आता नंदिनी खूप खुश होऊन आता पळतच जे आहे ते जीवाकडे जायला निघते. पण मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.